आजचा सगळ्यात मोठा हा काळाचा दिवस आहे. ही नवी मुंबईची घटना नसून पूर्ण भारतात ही घटना पसरलेली आहे. आज अक्षताला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही एकत्रित आलेलो आहोत. त्यांच्या कुटुंबांना शोककुळा शांततेचं त्यांना त्यांची जेही इच्छा आहे ती लवकरात लवकर सरकारने मान्यता करावी आणि एकदम शांततेत आम्ही कोपरखैरणे सेक्टर 19 पासून वाशीपर्यंत आम्ही टोटली हा मोर्चा काढलेला आहे. शांततेचा मोर्चा काढलाय का? कारण की अक्षताताईला न्याय मिळावा म्हणून. कारण ही अक्षताताई हे एक महिला नसून प्रत्येकांची ही भगिनी आहे आणि भगिनींना आज प्रत्येक भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आज आमच्या बरोबर काही महिला आहेत, काही ताई आहेत, त्यांची पण इच्छा अशी आहे की त्यांना त्या नराधमांना लवकरात लवकर फाशी मिळाली पाहिजे. आपण आता तुम्ही काय म्हणा इच्छिता?
या गोष्टीवर असा विषय आहे की अक्षताताई या ताईसोबत जे काही झालंय ह्या सगळ्याच्या बाबतीत तिला न्याय मिळालाच पाहिजे. जर तिला न्याय मिळत नसेल तर त्या नराधमांना आमच्या हवाली करा, काही हरकत नाही आमची, त्यांना आम्ही शिक्षा देऊ. सरकारने पण याबद्दल काहीतरी ऍक्शन घेतलीच पाहिजे. आज अक्षताताई होती, आता काही 2 दिवसा अगोदर अजून एक घटना घडली बलात्काराची. हा बलात्कार थांबणार तर कधी थांबणार? आज जर या समाजात महिला सुरक्षित नसेल तर आमच्यासारख्या किन्नरांची सुरक्षता कोण पाळणार? आज प्रत्येक महिला ही सुरक्षित असली पाहिजे. आणि सर्वात प्रथम म्हणजे जे सासरचे लोक आहेत त्यासाठी ज्या मुली आपल्या हुंडाबळी होतात, ही हुंडाबळी सगळ्यात प्रथम थांबवा तुम्ही. जर कुठल्या मुलीला त्रास होतो तर त्यांच्या आई वडिलांनी तिच्याकडे लक्ष द्या की मुलीला त्रास का होतो. मुलीला सासरकडून जर टॉर्चर होत असेल तर तिकडे लक्ष घाला, पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जाऊन ठाण्यात कंप्लेंट करा. पण अक्षताताईला न्याय आता मिळालाच पाहिजे. कारण विषय कसा आहे, अक्षताताईला जर तुम्ही न्याय मिळवून दिला, त्या नराधमांना जर तुम्ही फाशी दिली तर ह्यापुढे हे कृत्य कोणीच करणार नाही. हे कृत्य करताना प्रत्येक सासरचे लोक असू दे किंवा जे समाजातील नराधम असू दे, ते प्रत्येक व्यक्ती घाबरेल. त्यामुळे तुम्ही अक्षताताईला न्याय द्या. जर तुम्ही न्याय द्या इच्छुक नसेल तर तुम्ही एक काम करा, त्या जे नराधम आहेत त्यांना आमच्या हवाली करा. आम्ही त्याला जी शिक्षा द्यायची ते देऊ.
आज आम्ही जो चौकात उभे आहोत, ज्या चौकामध्ये अक्षताला आम्ही न्याय देऊन मिळवण्यासाठी उभे आहोत, शिवाजी चौक. आज आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते, कारण की महाराजांच्या काळामध्ये या अशा जर घटना घडल्या असते तर महाराजांनी सरळ त्या नराधमांना फाशी न देता त्यांचे हात पाय त्यांचे अवयव कापून त्यांना वेगळं केलं असतं. अशा प्रकारचे आम्ही सरकारांना मान्यता करतो की त्यांना फाशी मिळाली पाहिजे.
नमस्कार सर्वांना, माझं नाव प्रियंका घाटे आणि मी धनलक्ष्मी महिला मंडळकडून आहे. तर आज आम्ही अक्षताताईंच्या या कर्तृत्व हे जे त्यांच्यासोबत घडलेली जी ह्या विकृत घटना आहे ह्याच्यासाठी जमलेलो आहोत. बघायला गेलं तर आज प्रत्येकाच्या घरी एक मुलगी आहे आणि अशाच ह्या घटनेंना पुढाकार मिळू नये म्हणून आज आपण सगळे जमा झालेलो आहोत. आणि हे इतकी लाजास्पद घटना घडलेली आहे. तर या नराधमांना खरंच फाशीची शिक्षा ताबडतोब झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकमध्ये हा केस चालवला पाहिजे ह्याची आम्हाला सगळ्यांना अत्यंत इच्छा आहे. आणि लवकरात लवकर तिला न्याय मिळवून देणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण आज ही जी घटना घडलेली आहे ह्याच्यावरती जर काम केलं तर पुढे जाऊन ह्या गोष्टी पुढे घडणार नाहीत, ह्याचा सगळ्यांचा बंदोबस्त आताच आपण करता आला पाहिजे. ह्याची आम्ही दक्षता घेतो आणि आम्ही लक्षात ठेवू की नक्कीच या ताईंना न्याय आपण मिळवून देऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर वनिता गडदे राजे, समाजसेविका, अध्यक्ष, धनलक्ष्मी महिला मंडळ वाशी. अतिशय आजचा हा जो आता मूकमोर्चा आपण बघितला असेल की महिलांवरचा आक्रोश पण बघितला आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा काढण्याची विनंती होती, त्यामुळे आम्ही हा शांततेत पार पाडलेला आहे. आणि अक्षताताई म्हात्रे यांच्यावर जो काही प्रसंग झाला, जी काही घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना न्याय मिळण्यासाठी बाकी सर्व त्यांच्या कुटुंबियांना अटक झाली, इतर सर्व गोष्टी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून झाल्या. परंतु आता महत्वाचा मुद्दा आहे की त्या जे नराधम आहेत की ज्यांनी तो अत्याचार केला त्या तिघांनाही फाशी होणं, त्वरित फाशी होणं आणि फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवला जाणार आहे, त्यामधूनच त्यांना त्वरित फाशी दिली जाणे हीच खऱ्या अर्थाने आज आमची मागणी आहे. आणि या मूकमोर्चाच्या माध्यमातून आम्ही अक्षताताईंना सगळ्यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि तसंच ह्या त्यांचा खटला हा त्या सर्व जे आरोपी आहेत त्यांना त्वरित फाशीची शिक्षा व्हावी आणि पुन्हा भविष्यकाळात अशा घटना घडू नयेत यासाठी शिक्षेमध्ये सुद्धा आपण काहीतरी तरतूद करावी अशी शासनाला विनंती आहे.